हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला खूप सोपी अशी प्रिन्स कटची कटिंग दाखवणार आहे. खूप सोपी कटिंग आहे ही आणि स्टिचिंगमध्ये पण खूप तुम्हाला मदत होणार आहे जर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग केलात तर. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे मी छातीचा चौथा भाग आणि 2 इंच असा मी कपडा घेतलेला आहे आणि तिथे मी आपलं बॅक पार्टचं मी मार्किंग टाकत आहे. तर इथे 14 इंच उंची आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा असं 15 इंचावरती मार्क करून घेणार आहे. 5 इंचावरती शोल्डर घेणार आहे मी इथे. 2 इंच गळा आणि 3 इंच शोल्डर पट्टी अशा पद्धतीने इथे मी मार्क टाकून घेत आहे. तर 37ची चेस्ट आहे, तर इथे मी आर्महोल घेणार आहे 5.75 इंच आणि गळा आहे फ्रंटचा गळा 6.5 आहे, तर 7 इंचावरती मी मार्क करून घेऊन खालच्या साईडला 2.5 इंच मी रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याचा बॉक्स करून घेतलेला आहे. आणि इथे 5.75 इंचावरती आर्महोल करून छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच इथे घेतलेला आहे मी. इथे मी सुरुवातीला 1.5 इंच आणि त्याच्याच खाली अर्धा इंच असं मी दोन्ही आर्महोलचं मार्क टाकून घेत आहे. लक्षात ठेवा, हा बॅक पार्ट आहे आपला आणि इथे कमरेचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये 3 इंच एक्स्ट्रा घेत आहे मी, 2 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच टकसाठी अशा पद्धतीने बॅक पार्टचं कटिंग केलेलं आहे मी. खूप सोपी कटिंग आहे ही, तर तुम्ही एकदा कटिंग करून स्टिचिंग करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती सोपी पद्धत आहे ही. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. इथे कट करताना आपल्याला बॅक पार्ट, बॅक साईडचा जो मुंडा आहे तोच कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आपला बॅक पार्टचं रेडी कटिंग झालेला आहे. आता मी इथे फ्रंट पार्टचं मार्क करून घेणार आहे. त्यासाठी कापड आपल्याला जास्त लागतो, त्यासाठी मी 2 इंच पुढे कापड सरकवून घेतलेलं आहे. दोन पद्धतीने प्रिन्स कट कटिंग करते मी, तर आणखीन एक प्रिन्स कटिंगचं कटिंग मी माझ्या चॅनलवरती टाकलेलं आहे, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. अशा पद्धतीने पण ब्लाऊज खूप सुंदर असा फिटिंगमध्ये बसतो. मी अशाच पद्धतीने कटिंग जास्त तर करते. तर हे बघा, इथे मी बॅक पार्ट सुरुवातीला आखून घेणार आहे मार्क करून असं सगळ्या साईडनी.
अशा पद्धतीने आपल्याला आर्महोलच्या बाजूला पण एक्स्ट्रा लाईन मारून घ्यायची आहे आणि कमरेच्या साईडला पण. इथे गळ्याचं मार्क करून घेत आहे मी 2 इंचावरती. तर इथे मी अर्धा इंच मुंडा खाली घेऊन परत फ्रंट मुंड्याचं मी मार्क करून घेतलेलं आहे. तर परत इथे आपल्याला गळा 7 इंच आणि रुंदी मी 2.5 2.75 3 पण इंच तुम्ही घेऊ शकता, जशी तुम्हाला तुमच्या क्लायंटला गळा जेवढा ब्रॉड पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी राऊंड गळ्याचा शेप दिलेला आहे. तर इथे मी आर्महोलच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा आणि इकडे मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे. टोटल आपल्याला 3 इंचाचा टक्स द्यायचा आहे, तर मी 2 इंच एक्स्ट्रा घेत आहे, कारण बॅक पार्ट कट करते वेळी आपण 1 इंच टक्ससाठी घेतलेला होता, तर ती मी ॲड करून टोटल 3 इंच असं मी आपला टक्स रेडी होणार आहे. त्यासाठी फ्रंटच्या पार्टमध्ये मी फक्त 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे बघा मी वरतून टक्स पॉईंटची उंची टाकत आहे 10.5 इंचावरती आणि इकडनं मी 4 इंचावरती टक्स पॉईंट घेतलेला आहे आणि खाली 3.5 इंचावरती मार्क करून तिथून मी 1.5 इंचाचा आपला मार्क टक्स केलेला आहे, त्याचा मार्क केलेला आहे आणि खाली मी 1.5 इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा. अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला टक्स आखून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर तुमचा प्रिन्स कटचं फिटिंग एकदम सुंदर बसतं. तर इथे एकदम आपल्याला मध्ये भागी टक्स द्यायचा आहे आर्महोलचा. तर इथे बघा मी लगेचच पाव इंचाचं मी मार्जिन इथे जे आपण एक्स्ट्रा सोडलेलं होतं अर्धा इंच, त्याच्यामध्ये आपलं इथे टक्सचं जे शिलाई मार्जिन आहे ते आपलं कव्हर होणार आहे. त्यासाठी मी असंच डायरेक्ट टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने खालती 1.5 इंच आणि तिकडे कमरेचा आपला मार्किंग आहे तिथे आपल्याला जॉईन करायचे आहे.
अशा पद्धतीने तुम्ही चेक पण करून कट करून घेऊ शकता, पण मी इथे कट करणार नाही. स्टिचिंग झाल्यानंतर कमरपट्टी जोडताना मी कट करून घेऊन मग कमरपट्टी लावणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मार्क करून घेऊन चेक करायचा आहे आणि मार्क करून तो एक्स्ट्राचा कापड कट करून घेतला तरी चालतो, पण मी इथे कट करणार नाही. स्टिचिंग टक्स स्टिच झाल्यानंतरच मी इथे तो कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे 1.25 इंच मी टक्सचा जो मार्किंग घेतलेला आहे तेथून मी कट करून घेत आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केला तर तुम्हाला वेगवेगळं कटिंग करायची गरज नाही. पेपर कटिंग नंतर मेन फॅब्रिक अस्तर असं करायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग केल्यानंतर ब्लाऊज खूप सुंदर बसतो. जो एक्स्ट्रा इकडून मार्जिनचा जागा सोडलेला आहे तिथं आपलं टक्सचा जो वाढीव जो टक्स प्रिन्स कटची जो टक्सचा जो कापड आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये होऊन जातो. त्यासाठी एक्स्ट्रा काही वेगळी कटिंग करायची गरज लागत नाही. तर हे बघा, प्रिन्स कटचं कटिंग झालेलं आहे. एवढंच की स्टिच करताना थोडं शेपमध्ये आपल्याला स्टिच करायचं आहे. जर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तो पण मी अपलोड लवकरच करणार आहे, तो पण तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला समजेल की अशी कटिंग केल्यानंतर स्टिचिंग कशा पद्धतीने करायची. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. तर मी मेन ब्लाऊजवरती अस्तर ठेवून तर मी कटिंग करून घेणार आहे. याच्या स्लीव्ज पॅटर्नच्या आहे, तर त्यासाठी मी स्लीव्जचं कटिंग नंतर करणार आहे. या ज्या रिंकल्स होत्या त्या इस्त्री केल्यानंतर पण जात नव्हत्या. माहिती नाही कापड कसा होता हा, जॉर्जेट टाईप कापड होता हा. तर अशा पद्धतीने मी अर्धा इंच एक्स्ट्रा कापड सोडून कटिंग करून घेणार आहे. दोन तीनदा प्रेस केल्यानंतर याच्या ज्या रिंकल्स आहेत ते गेलेल्या. पण स्टिचिंग करताना शक्यतो प्रेस करूनच ब्लाऊज स्टिच करायचा. माहिती नाही, याचा एक साईडला एवढ्या रिंकल्स होत्या आणि एक साईडला बिलकुल रिंकल्स नव्हत्या आणि त्या प्रेस केल्यानंतर पण त्या जातच नव्हत्या. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फ्रंट पार्ट कट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जो टक्सचं जो मार्किंग केलेला आहे ते आताच कट करायची नाही आहे. ते तुम्ही स्टिचिंगचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की टक्सचं जो मार्किंग केलेलं आहे ते कधी कट करायचं. ते अस्तर टच करून झाल्यानंतर शक्यतो मी तो टक्स कट करते, म्हणजे इझी जातं आपणाला स्टिचिंग करते.